सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
येवल्यामध्ये लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने एकाच वेळी दोन ठिकाणी मोठी कारवाई केली आहे. दिनांक 5 जुलै रोजी येवला प्रशासकीय संकुलात लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं मोठी कारवाई करत दोन लोकसेवकांना ताब्यात घेतलंय. दरम्यान लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीनं दोन टीम करण्यात आल्या होत्या. पहिल्या मोठ्या कारवाईमध्ये शासकीय कामाचे बिल काढण्यासाठी एका शासकीय कर्मचाऱ्यांनी तक्रार केल्यानंतर पंचायत समितीचे BDO Machhindra Dhas यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं ताब्यात घेतलंय. तर दुसऱ्या कारवाईमध्ये प्रांताधिकारी कार्यालयातील अव्वल कारकून जनार्दन राहतळ यांना शासकीय कामाचा दाखला देण्याच्या कामी लाच स्वीकारण्याच्या कारणावरून ताब्यात घेण्यात आलंय. दरम्यान एकाच वेळी दोन पथकांनी ही कारवाई केल्यामुळे जिल्ह्याभरात चर्चेचा विषय झाला असून येवला पुन्हा एकदा भ्रष्टाचारात अव्वल ठरतोय का, हा सवाल आता निर्माण झालाय. जागर जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.